गोड्या वरणासाठी लागणारं साहित्य सांगते तुम्हाला मी आता. हे बघू शकता तुम्ही, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे. थोडंसं हिंग आणि हळद घालून तुम्ही याच्याऐवजी फक्त तुरीची डाळ किंवा फक्त मुगाची डाळ देखील घेऊ शकता. आता साहित्य सांगते. चवीप्रमाणे मीठ, उभ्या चिरलेल्या 3 कांद्याच्या फोडी घेतलेल्या आहेत, थोडंसं जिरं आणि कोथिंबीर ऐच्छिक आहे, नाही घेतली तरी चालू शकते. एक कांडी घेतलेली आहे कोथिंबीरची आणि ओलं खोबरं खवलेलं घेतलं आहे एक पेलाभर. आता आपल्याला हे तिन्ही गोष्टी वाटून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यात ओलं खोबरं, कांदा, कोथिंबीर आणि जिरं आणि चवीप्रमाणे मीठ घालून याचं वाटण करून घ्यायचं आहे आणि गरजेप्रमाणे थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. हे बघा, हे वाटण तयार झालेलं आहे. आता ह्या डाळीमध्ये शिजवलेल्या हे वाटण घालून घ्यायचं आहे आपल्याला. नीट एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. बिना फोडणीचं वरण आहे हे, खूप छान लागतं. अशा प्रकारे हलवून घेऊन नंतर आपल्याला एक टोप ठेवायचा आहे गॅसवरती. बघू शकता तुम्ही, मी टोप ठेवलेला आहे आणि त्यात हे मिक्स केलेलं वरण आणि वाटण ओतून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून भांड्यामध्ये आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ते देखील मी त्यामध्ये घालत आहे. सर्व पुसून घेऊन बघू शकता तुम्ही. आता एकदा ढवळून बघायचं आपल्याला किती पातळ किंवा घट्ट हवं, त्याप्रमाणे पाणी तुम्ही अधिक घालू शकता. आपण मीठ वगैरे सगळं अगोदरच घातलेलं आहे. आता एक उकळी येऊ द्यायची त्याला, ढवळत राहायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि SUBSCRIBE करा. बेल आयकॉनला क्लिक करा. बघू शकता, छान उकळी फुटलेली आहे वरणाला. वरण तयार झालेलं आहे आपलं गोड वरण. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. भाताबरोबर अतिशय छान लागतं हे वरण. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.